तुम्हाला दृष्ट काढता येत नाही आहे का? दृष्ट कशी काढायची हे माहिती नाही आहे का? दृष्ट काढण्याचा कोणताही मंत्र येत नाही का? दृष्ट काढण्याचं काही साहित्य माहिती नाही आहे का? तर मग आपल्याला काही घाबरून जाण्याची गरज नाही आहे. दृष्ट ही लहान मुलांपासून म्हाताऱ्यांपर्यंत प्रत्येकाला लागत असते. दृष्टीचे खूप विविध प्रकार असतात. कोणाला जेवणाची इच्छा न करणं, कोण कोण सारखं आजारी पडणं, केस गळणं, त्याचबरोबर कुठलीही काम करण्याची इच्छा न करणं, सारखं झोपणं किंवा घरात सारखे क्लेश होणं, ही आहेत काही दृष्टीची लक्षणं. जर कुठलाही मंत्र येत नाही आहे तर साधा सोपा उपाय आपण इथे करूयात. तो म्हणजे कोरफड ही सगळ्यांना माहितीच असेल, तर ती घरात आणायची आहे आणि ती कुंडीत लावायची आहे. याचं कारण इतकंच आहे की कोरफडीने आपण दृष्ट उतरवू शकतो. खूप साधा सोपा उपाय आहे. कोरफडीचं फक्त एक दांडी घ्यायची आणि त्यांनी 7 वेळा आपल्यावरून क्लॉकवाईज उतरवायची असते. खूप साधा आणि सोपा सरळ उपाय आहे. तर आत्ताच कोरफड आणा, घरात लावा आणि एकदम नजर उतरवण्याचा रामबाण उपाय हा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.